नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET या परीक्षेमध्ये आतापर्यंत आलेले सरळव्याज आणि चक्रवाढव्याज या घटकावरील प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे पहा TET 2021चा प्रश्न असा आहे, साहिलने बँकेकडून सरळ व्याजाने 11 दराने 60,000 रुपये कर्ज घेतले. नोटबंदीमुळे बँकेची तरलता वाढल्यामुळे बँकेने व्याजाचा दर दुसऱ्या वर्षी 0.5ने व तिसऱ्या वर्षी पुन्हा 0.5ने कमी केला. 3 वर्षाच्या शेवटी साहिलला एकूण किती रक्कम जमा करावी लागेल? म्हणजे सुरुवातीला त्याने घेतले होते 60,000 रुपये, ठीक आहे. पहिल्या वर्षी 11 दर होता. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी काय झालं, बँकेने 0.5 दर कमी केला आणि त्याच्या पुढच्या वर्षी पुन्हा 0.5 कमी केला. तर त्याला एकूण किती रक्कम भरावी लागेल, है ना, अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर ह्याला जर सोडायचं असेल तर बघा आपण काय करणार आहे, एक पद्धत आहे ती म्हणजे कोणती, की पहिल्या वर्षी व्याज काढा, सरळ सरळ व्याज आहे त्याच्यामुळे सरळ सरळ काढून घ्यायचं, मुद्दल गुणले दर गुणले काळ 100 आहे का ना, किंवा PRD 100. आता आपण जे विचार करू पहिल्या वर्षी बघा, पहिल्या वर्षीचा जर सरळ व्याजचा जर विचार केला तर याच्यामध्ये मुद्दल किती आहे, 60,000 रुपये, बरोबर आहे ना. त्याच्यानंतर दर किती आहे, 11 गुणले कालावधी किती, 1, एकच वर्षाचा विचार करतो, भागिले 100. फॉर्म्युला सर्वांना माहिती ना, मुद्दल गुणले दर गुणले काळ भागिले 100, ठीक ना, किंवा PNR छेद 100 असं आपण म्हणत असतो. तर या ठिकाणी 2 2 0 काय झाले, कॅन्सल. सरळ व्याजाचा हा फॉर्म्युला आहे पहा, 600 आणि 11चा गुणाकार करायचा, 11 सक 66 आणि पुढचे 2 0 6600. पहिल्या वर्षी 6600 आलं. आता दुसऱ्या वर्षीचा जर विचार केला, दुसऱ्या वर्षीचं व्याज किती येते, तर या ठिकाणी दर काय होणार आहे, फक्त 0.5 ने कमी होणार आहे, है का नाही. म्हणजे हेच मुद्दल तेच 60,000च ठेवायचे. नंतर 11 ऐवजी काय करायचं, 0.5 ने कमी, म्हणजे 11तून अर्धा गेला किती, 10.5, म्हणजेच 10.5, बरोबर आहे का. आणि परत त्याच वर्षाचे एकाच वर्षाचे काढायचं आपल्याला, भागिले 100. परत हे कॅल्क्युलेशन तुम्ही काय करायचं करून घ्यायचे पहा. म्हणजे या ठिकाणी 2 2 0 काय होणार आहे, कॅन्सल होणार आहेत, 600 आणि 10.5चा गुणाकार. आता मी ते करतो, 6 पंचे 30, आले 3, 6 0 0 आणि हे 3, परत 6 1 6, बरोबर ना. आणि पुढे किती शून्य द्यायला लागला आपल्याला, 1 2 1 2. मात्र या ठिकाणी दशांश चिन्ह असल्या कारणाने तिकडून इथं दशांश चिन्ह देऊ, म्हणजे थोडक्यात 6300 आलं ते, पुढचे 0.0 नाही घ्यायचे आपल्याला, ठीक आहे. 6300 हे झालं 6600. आणि आता तिसऱ्या वर्षाचा जर विचार केला, तिसऱ्या वर्षी किती येईल, परत अजून कमी होते, हे 60,000 मुद्दल तीच, 10.5 ऐवजी काय होणार आहे, अर्धा कमी, म्हणजे फक्त 10 राहणार आहे आता. म्हणजे पहिल्या वर्षी 11, दुसऱ्या वर्षी 10.5, तिसऱ्या वर्षी 10, म्हणजे 0.5 0.5 काय झालं, कमी कमी होत गेला, गुणले 1 भागिले 100. बघा इथं काय 2 2 0 काय झाले, कॅन्सल झाले. 600 आणि 10चा गुणाकार केला तर किती येतो, 6000. बघा हे काय झालं, हे टोटल व्याज आपण काढू शकतो सगळ्यांची बेरीज करून, आहे का नाही. 6600, 6300 आणि 6000 यांची जर तिघांची बेरीज केली तर बघा 0 0 6 3 9 आणि 6 6 12 6 18, म्हणजे 18,900. हे काय झालं, तिघांचं मिळून व्याज आलं, बरोबर ना, म्हणजे 3 वर्षाचं. आता आपल्याला काय करायचं आहे, सांगितलं त्यांनी की 3 वर्षाच्या शेवटी साहिलला एकूण किती रक्कम जमा करावी लागेल, तर मुद्दल. आता एकूण रक्कम म्हणजे काय, त्याला मुद्दल पण द्यावं लागेल आणि व्याज पण द्यावं लागणार. म्हणजे एकूण रक्कम आपल्या म्हणजे रिटर्न करायची त्या साहिलला, ती किती करायची, तर 60,000 तर द्यायचेच येतं आणि त्याच्यासोबत हे व्याज जे आले 18,900 हे पण द्यायचं आहे. म्हणजे किती होणार आहे ते बघा टोटल 0 0 हे 9 हे 8 आणि 6 आणि 1 7, म्हणजे 78,900 रुपये त्याला काय करावं लागणार आहे, तर त्या बँकेला जमा करावं लागणार आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर आहे. आता पहा ह्याला थोडं वेगळ्या पद्धतीने पण करू शकता तुम्ही, एक शॉर्ट अजून सांगतो तुम्हाला. ते म्हणजे कसं, या ठिकाणी दर किती होता 11, या ठिकाणी किती होता 10.5 आणि या ठिकाणी किती 10. आता जर आपण या तिघांची जर सरासरी काढली तिन्ही दरांची, 10 11 आहे, 10.5 आहे आणि 10, तर ह्या तिघांची सरासरी जर काढली ना तर 10.5 येणार आहे. किती येणार आहे, 10.5. मग आपण सरळ सरळ काय केलं, 60,000 रुपयाची 3 वर्षाची ही सरासरी घेतली दराची. इथं एक एक सिंगल सिंगल वर्ष काढलं ना, आता एक 3 वर्षाचे एकत्र आणि समजा आपण सरासरी किती येते 10.5 येते. जर हे सरळ व्याज काढलं तर किती येतं बघा, इथं काय होणार आहे, 2 0 कॅन्सल झाले आणि हा गुणाकार करून घ्यायचा आपल्याला, 6 त्रिक 18 आणि पुढचे 2 0 म्हणजे 1800 गुणिले 10.5. आणि जर आपण हा गुणाकार करायला बसलो तर काय होतंय बघा, 18 5 90 आणि 4 9, 18 0 0 आणि हे 9, त्याच्यानंतर 18 1 18 आणि पुढचे 2 0 ठेवून द्यायचे. आणि हा जो दशांश चिन्ह होता त्याच्यामुळे आपण इकडून एक घर दशांश चिन्ह देणार आहे, म्हणजे 18,900 या ठिकाणी काय झालं, उत्तर आलं, जे की इथं आलं होतं बा आपलं, आहे की नाही. आणि हे 18,900 मध्ये तुम्ही ते 60,000 ॲड करू शकता आणि नंतर मग बरोबर 78,900 आपलं ऑप्शन येत असतं. तर या पद्धतीने आपल्याला सोडवायला हरकत नाही. आता पहा प्रश्न त्याचप्रमाणे, मात्र आपल्याला इथं बदल केलाय की आपल्याला ती रक्कम काढायची. आता व्याज दिलेलं आहे आपल्याला ऑलरेडी. मग इथं काय म्हटलंय, अनिलने बँकेकडून 11 दराने सरळ व्याजाने कर्ज घेतले. नोटबंदीमुळे पुन्हा तेच आहे, बँकेची तरलता वाढल्यामुळे बँकेने व्याजाचा दर दुसऱ्या वर्षी 0.5 ने कमी व तिसऱ्या वर्षी पुन्हा 0.5 ने कमी केला. 3 वर्षाअखेर अनिलने 4410 रुपये व्याज अदा केले तर त्याने बँकेकडून किती कर्ज घेतले? तर हा जो प्रश्न आहे इथं सुद्धा बघा, सुरुवातीला दर 11 होता, नंतर 0.5ने कमी केला आणि त्याच्यानंतर पुन्हा 0.5ने कमी केला आणि त्यानं एकूण किती 4410 व्याज पेड केलेलं आहे बँकेला. तर त्याने किती कर्ज घेतलं होतं आहे की नाही, तर त्याने बँकेकडून किती कर्ज घेतलं हे आपल्याला काढायचं आहे. इथं आपण ते काही मागाच्यासारखं मोठं कॅल्क्युलेशन करणार नाही. आपण जो मी शॉर्ट तुम्हाला सांगितला होता शॉर्टकट, तर तो आपण या ठिकाणी वापरून बघू पहा, तर आपलं उत्तर येणार नक्कीच. तर सुरुवातीचा दर किती होता 11, नंतर 0.5ने कमी झाला म्हणजे किती 10.5, त्याच्यानंतर परत 0.5ने कमी झाला म्हणजे किती 10. आता हे जे काही तिन्ही तिघांची जर आपण सरासरी काढली तर ती 10.5. सरासरी म्हणजे काय असतं तर 3 इंची बेरीज भागिले 3 आहे की नाही, 3 इंची बेरीज भागिले 3 त्याला आपण सरासरी म्हणत असतो. किंवा जर बरोबर ठराविक सारख्या अंतराने जर 3 संख्या असतील तर मधली संख्या येऊन जाते. तर आपण काय करू पहा, सरळ सरळ फॉर्म्युला आहे आपल्याकडं, सरळ व्याजाचा फॉर्म्युला. सरळ व्याजाचा काय फॉर्म्युला आहे आपल्याकडं, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणुले दर गुणुले कालावधी भागिले 100. सरळ व्याज आपल्याला दिले बा किती 4410, बरोबर. मुद्दल आपल्याला काढायची, समजा आपण त्याला एक्स म्हणू, मुद्दल काय म्हणू एक्स. दर किती घ्यायचा आपल्याला, सरासरी घ्या म्हटलं तुम्हाला किती 10.5. कालावधी किती घ्यायचा आपल्याला 3 वर्ष. किती वर्षाचं सांगितलं आपल्याला, 3 वर्षाचंच आहे ना, हां तिसऱ्या वर्ष 3 वर्ष अखेर भागिले किती आहे 100. पटापट कॅल्क्युलेशन करून घेऊ आपण. हे काय होणार आहे 4410 गुणले 100, काय केलं आपण तिकडचे 100 इकडे गुणलेत, भागिले किती 10.5. किंवा यांचा जर गुणाकार करून घेऊ आपण बघा, 3 5 बरं राहू द्या, गुणाकार नको, आपल्याला कॅल्क्युलेशन करायला सोपं जाईल. म्हणजे जसं तसं लिहितो 10.5 गुणिले 3, बरोबर आहे. आणि इकडे काय राहिलं 1 शिल्लक राहिलं, राईट. पुढे पहा, आता आपण काय करू या ठिकाणी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा दशांश चिन्ह नको आहे आपल्याला. खाली जर दशांश चिन्ह असेल तर कॉम्प्लिकेटेड होईल. तर हे दशांश चिन्ह काढून टाकण्यासाठी एक घरी इकडे सरकायचं उजवीकडं, म्हणजे वरती एक शून्य वाढवायचं आहे. म्हणजे बघा समजा मी केलं 4410 गुणले या ठिकाणी काय करतोय एक 100 ऐवजी ना अजून एक शून्य वाढवतो आणि खाली काय होतं 105 गुणले 3. काय केलं समजलं का पहा व्यवस्थित. हे जे कॅल्क्युलेशन आहे थोडं तुम्हाला व्यवस्थित करावं लागेल. आता या ठिकाणी भागूया आपण 105 आणि याला समजा कितीने भाग जाईल, 21ने जाईल का बरं, 21 दुने 42 आणि 1 2 उरले, हा नक्कीच 21ने भाग जातो आणि 21 5 105. बघा 21 5 105 या ठिकाणी बघा 21 दुने 42, खाली किती उरले 2, दोनाच्या पुढे 1, 21 झाले, परत 21 1 21 आणि पुढचा 0 म्हणजे 210. आता 210ला परत 3ने भाग जाईल की नाही. आता मी इकडं थोडं लिहून घेतो व्यवस्थित, म्हणजे तुमच्या लक्षात येईल राहिलेला भाग काय आहे, 210 राहिलेत, गुणले किती आहे 1000 आणि खाली किती येतं 5 आणि 3. तर मी काय करतो 3ने भाग देतो, समजा 3 1 3, 3 7 21, बरोबर आहे की नाही? आता 5ने जर भाग दिला वरती आपण तर येईल का? आता 5 1 5 या ठिकाणी बघा, 5 1 5 खाली किती उरले? 2, 20 झाले, 5 चौक 20, 14. आणि पुढचे किती येतं? 1000. 14 गुणले 1000 किती झाले? 14,000. आपलं उत्तर आलं. काय केलं आपण? सेम आधीच्या प्रश्नासारखं केलं, फक्त त्या ठिकाणी काय केलं होतं, आपल्याला व्याज काढायचं होतं, मुद्दल दिली होती. आता आपल्याला काय केलंय, व्याज दिलेलं आहे, आपण मुद्दल काढलेली आहे, म्हणजे आपलं उत्तर किती आलं? 14,000. पर्याय क्रमांक 3 आपला अगदी बरोबर आहे. हा TET 2017ला विचारला होता, है की नाही? आणि आधीचा 21चा प्रश्न होता पहा, पॅटर्न एकदम सेम होता. आता पुढील प्रश्न आपल्याकडे पहा, एका रकमेवर रुपये 8 दशांशे दराने 24 महिन्याकरिता होणाऱ्या चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक 180 रुपये आहे, तर ती रक्कम कोणती? हा TET 2014ला विचारलेला प्रश्न आहे. तर इथं आपल्याला काय दिले, दर दिलेला आहे. किती आहे दर आपल्याला दिलाय पहा 8. ठीक आहे. महिना म्हणजे कालावधी आपल्याला दिलाय पहा, तो किती दिलाय? 24 महिने. 24 महिने म्हणजे किती बरं? 24 महिने म्हणजे आपण त्याला 2 वर्ष म्हणू आपल्या भाषेमध्ये, आहे की नाही? 2 वर्ष. त्याच्यानंतर आपल्याला अजून काय दिलाय, चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज यांच्यामधील फरक दिलाय, तो किती आहे? 180. तर आपल्याला ती रक्कम विचारली, तर आपण ती रक्कम काय मानायची, त्या रकमेला आपण एक्स मानू. ठीक आहे. आता आपण काय करू पहा, सरळ सरळ वजाबाकी करू. इथे लिहितो आता चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज मोठं कोणतं असणार आहे? चक्रवाढ व्याज असणार आहे. मग चक्रवाढ व्याज मधून जर आपण सरळ व्याज वजा केलं, सरळ व्याज जर वजा केलं तर ते किती यायला पाहिजे? 180 यायला पाहिजे. थोडंसं कॅल्क्युलेशन मोठं होईल पहा, परंतु व्यवस्थित जर केलं ना तर आपलं उत्तर परफेक्ट येणार आहे की नाही? थोडा वेळ लागू दे या प्रश्नाला, परंतु उत्तर मात्र परफेक्ट येणार आहे. बघा मी काय करतो, आता चक्रवाढ व्याजाचा फॉर्म्युला अप्लाय करायचा. तर तुम्हाला चक्रवाढ व्याजाचा फॉर्म्युला माहिती ना, काय फॉर्म्युला आहे? पी कंसामध्ये 1 अधिक आर छेद 100. बघा इथं मी लिहितो वाटल्यास, पी कंसामध्ये 1 अधिक आर छेद 100 घातांक एन आणि अधिक पी, सॉरी वजा पी, आहे का नाही? म्हणजे हे अमाऊंटचा फॉर्म्युला आहे, म्हणजे रास काढण्याचा फॉर्म्युला. आणि रासमधून आपल्याला परत मुद्दल वजा करावी लागते तेव्हा चक्रवाढ व्याज भेटत असतो. ठीक आहे. आणि या ठिकाणी जर सरळ व्याजाचा फॉर्म्युला काय आहे, PNR छेद 100, म्हणजे मुद्दल गुणले हा दर आणि हे कालावधी छेद 100 आणि हे फरक 180. आता फॉर्म्युले काही लिहित बसायचे नाही ते एक्झाममध्ये, आपण फटाफट करू. पी म्हणजे या ठिकाणी मुद्दल आहे, सॉरी हा मुद्दलच आहे, म्हणजे ती रक्कम ती किती म्हणू आपण, एक्स मांडलेली आहे. एक्स कंसामध्ये 1 अधिक आर म्हणजे दर किती आहे 8 छेद 100, एन म्हणजे कालावधी किती आहे 2 वर्ष, वजा पी म्हणजे पुन्हा एक्स, वजा या ठिकाणी परत एक्स गुणले एन म्हणजे किती, एन म्हणजे कालावधी 2 गुणले आर म्हणजे दर, ठीक आहे 8 छेद 100 बरोबर 180. आता हे आपल्याला सॉल्व्ह करावं लागणार आहे तेव्हा आपल्याला एक्सची किंमत येणार आहे. सॉल्व्ह कसं करायचं या ठिकाणी बघा, आपण कॅल्क्युलेशन करताना 8 आणि 1 100ला भाग जाईल कितीने, 4ने भाग देऊ आपण, 4 2 8 आणि या ठिकाणी 25 चौक 100 म्हणजे 25. इथं जर पाहिलं परत 8 आणि 100च्या बाबतीत इथं 4 2 8 आणि इथं खाली 25, बरोबर ना, 25 चौक 100. आता राहिलं काय बघा या ठिकाणी एक्स आणि इथं राहिलं 1 अधिक 2 छेद 25, यांची बेरीज कशी करायची असते, 25 1 25, 25 आणि 2 27, यालाच लिहायचं 27 छेद 25 त्याचा वर्ग, बरोबर ना, 25 1 25 आणि अधिक 2 27 आणि छेदस्थानी 25 घ्यायचे, त्याचा वर्ग आहे पहा वजा एक्स वजा इथं जर पाहिलं आपण वरती काय शिल्लक राहिलं बेदुने 4 आणि हा एक्स आहे 4x छेद किती आहे 25 बरोबर 180. पटपट कॅल्क्युलेशन करू आता आपण, याचा वर्ग करून घ्यायचा. या ठिकाणी 27चा वर्ग किती बरं आपल्याला माहिती आहे 729 आणि खाली 25चा वर्ग 625 आणि ह्याला एक्स जोडताना आपण इकडून जोडू, इकडून जोडला काय आणि इकडून जोडला काय, अगोदर सहगुणक असतो त्या पद्धतीने. वजा एक्स वजा या ठिकाणी 4x छेद 25 बरोबर 180. आता इथं काय करायचं पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला छेद नकोय. छेद जर आपला निघून गेला ना तर आपलं कॅल्क्युलेशन एकदम सोपं होणार आहे. छेद जर आपल्याला काढून टाकायचा असेल ना तर या ठिकाणी 625 आहे, इथं काहीच नाही समजा म्हणजे 1 आहे आणि या ठिकाणी 25 आहे. पण सगळीकडे जर आपण 625ने गुणलं ना तर काय होणार आहे, छेद निघून जाणार आहे. मग या ठिकाणी 625ने गुणलं, इथं फक्त 729 एक शिल्लक राहिला, बरोबर आहे. या ठिकाणी 625ने गुणलं, इथं 625 एक्स होणार आहे. या ठिकाणी पण 625ने गुणलं तर 25ने त्या 625ला भाग जाणार आहे आणि फक्त किती शिल्लक राहणार आहे 25 आणि हे पुढचे 4x. ही गोष्ट समजली तुम्हाला बघा, 4x छेद 25ला आपण 625ने जर गुणलं तर ह्या 25ने 625ला भाग जातो आणि 25 गुणले 4x शिल्लक राहतो बरोबर 180, राईट. आता बघा ह्या दोघांचं कॅल्क्युलेशन करतो मी, 729 मधून 625 वजा करतो, 9तून 5 गेले 4, 2 दोनातून 2 गेले 0, 7तून 6 गेला 1, 104, बरोबर आहे. एक्स आणि पुढं 25 चौक 100 एक्स बरोबर 180, राईट. आता 104 एक्स मधून 100 एक्स गेले किती राहिले, फक्त 4 एक्स राहिले, 4 एक्स बरोबर, हां सॉरी आपली या ठिकाणी एक छोटीशी गोष्ट राहिलेली आहे. इथं 625ने गुणलं, इथं 625ने गुणलं, इथं पण 625ने गुणलं तर याला 625ने गुणावं लागेल ना आपल्याला, समोर सगळीकडे 625ने गुणायचं, गुणले 625. आता मग बघा इथं मी पलीकडे लिहितो, थोडंसं राहिलं आता झालं. 104 मधून 100 गेले, फक्त राहिले 4x. Okay, त्याच्यानंतर 180 आणि 625 इकडं 180 आणि 625. आता या 4ने फक्त भागायचं इकडं, म्हणजे x बरोबर 180 गुणिले 625 आणि भागिले किती 4. 4ने भाग देऊ आपण, 4 1 4, इथं काय होणार आहे 4 चौक 16, खाली उरले 2, 20 झाले, 4 5 20. आता फक्त आपल्याला या दोघांचा गुणाकार करायचा, आपला आन्सर येईल 45 आणि 625चा गुणाकार करायचा आपल्याला. तर बघा इथं मी करतो 625 गुणिले 45, बरोबर आहे की नाही. आता इथं 5 5 25, हातच्या आले 2, 5 2 10, 2 12, हातचा आला 1, 5 6 30 आणि 1 31, नंतर आता 0, परत 4 5 20, हातच्या आले 2, 4 2 8 आणि 2 10, हातचा आला 1, 4 6 24 आणि 1 25. पुढं बघा 5 2 1, 5 आणि 3 8 आणि हे 2, म्हणजे 28,125 आपलं उत्तर येतं. म्हणजे पर्याय क्रमांक पहिला अगदी बरोबर आहे. आता तुम्हाला जर वाटत असेल की ही कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे थोडीशी, तर तुम्ही म्हणता थोडीशी काय एवढी मोठी झाली आहे. आता तुम्ही काय करू शकता, पर्यायाकडून जाऊ शकता. तुम्ही काय करायचं, समजा ही रक्कम घेतली, मग तिचे काय करायचं, सरळ व्याज काढायचं 2 वर्षाचं 8 दराने, परत त्याचं चक्रवाढ का व्याज काढायचा, त्यांच्यातला फरक 180 येतो का बघायचं. तर ह्याच्यात पण तुम्हाला वेळ लागणार. समजा पहिलं ऑप्शन होतं म्हणून लगेच होऊन पटकन, म्हणजे काय करायचं, रक्कम किती घ्यायची, ऑप्शनमधली घ्यायची, दर आहे, कालावधी 2 वर्ष घ्यायचा, नंतर चक्रवाढ पण काढायचा आणि सरळ व्याज पण काढायचा, आणि त्यांच्यातला फरक 180 येतो का बघायचं. जर आला तर ते आपलं ऑप्शन अगदी बरोबर आहे. तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही काय करू शकता, सोडू शकता. आता बघा पुढील प्रश्न सोपा आहे, जास्त काय हार्ड नाही. आता 1200 रुपये मुद्दलाची 4 वर्षात सरळ व्याजाने 1440 रुपये रास होते. जर व्याज दर 4% वाढवला तर रास किती होईल? बघा मुद्दल किती आहे 1200, पहा मी लिहितो मुद्दल आपल्याकडे 1200, त्याच्यानंतर वर्ष दिले पहा, म्हणजे कालावधी आपल्याला दिलेला आहे किती येतो 4 वर्ष, किती आहे 4 वर्ष. त्याच्यानंतर रास, रास म्हणजे काय असतं, रास याचा अर्थ असा होतो की मुद्दल अधिक व्याज है ना, 1200 रुपये मुद्दल आणि व्याज ती मिळून रास तयार होते. रास म्हणजे एकूण अमाऊंट असतो. आता आपण काय याच्यावरून अगोदर काय करायचं, इथला दर काढून घ्यायचा आणि नंतर तो दर 4% वाढवायचा आणि मग व्याज आणि मुद्दल किती होतं बघायचं, म्हणजे रास किती होईल असं विचारलं आपल्याला. तर सोपं आहे. आपण सुरुवातीला बघा फॉर्म्युला अप्लाय करू व्याजाचा. हां, त्याच्या अगोदर आपल्याला व्याज काढता येणार आहे बघा ह्याच्यापैकी. आता मुद्दल आपल्याकडे 1200, रास किती 1440, मग याच्यावरून व्याज किती येईल बरं, सरळ व्याज किती येईल सरळ व्याज 1440 मधून 1200 काय करायची? वजा करायची. 1440 वजा 1200 किती उत्तर येणार आपलं? 0 4 आणि 2 म्हणजे 240 व्याज येते, बरोबर आहे की नाही? मग आपण इथं सरळ सरळ व्याज सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणुले दर, दर आपल्याला माहिती आहे का? नाही, आपण मांडला एक्स किंवा त्याला रेट आर ठेवू. मुद्दल गुणुले दर गुणुले काल, कालावधी 4 भागिले 100. बघा 2 2 0 काय झाले? कॅन्सल झाले. आणि या ठिकाणी 240 आणि खाली किती येणार आहे? 12 आणि हे 4 घ्यायचे, इकडं खाली घ्यायचे 12 आणि 4, इकडं काय रेट. बघा आता परत 12 दुने 24, 0 आणि इथं 4 1 4, 4 पंचे 20. कॅल्क्युलेशन लक्षात येते सर्वांच्या. म्हणजे रेट किती आलेला आहे? 5. हा पहिल्यातला झाला. आता ते म्हणतायत की हा व्याज दर जो आहे 4% वाढवला, मग नवीन दर किती आहे? आता हा पहिला 5 होता आणि 4ने वाढवायचं म्हणजे किती ते होणार आहे 9. आता 9 असताना सरळ सरळ लगेच व्याज काढून घ्यायचं पटकन, लगेच येणार तुम्हाला. सरळ व्याज बरोबर काय? मुद्दल किती आहे? 1200, दर किती आहे? 9, कालावधी किती आहे? 4 भागिले 100. बघा मग किती होईल या ठिकाणी 2 2 0 काय झाले? कॅन्सल झाले. या ठिकाणी 9 चौक 36 आणि हे 12, बरोबर आहे की नाही? 12चा भाग देऊ किंवा 12 12 सक 72, 40 7, 12 त्रिक 36 आणि 7 किती झाले? 36 आणि 7 43, म्हणजे 432. किती झाले? 432 व्याज आलं. आणि आपल्याला रास विचारले, मग रास काढायची म्हणजे काय? नवीन आपल्याला जे विचारले होते रास, ती आपल्याला काय करायचे? मुद्दलामध्ये किती मिळवायचे? 432, म्हणजे व्याज मिळवायचं. आपलं उत्तर आलं पहा किती? 4 2 6 म्हणजे 1632. 1200 अधिक 432 1632, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपलं बरोबर आहे. काय केलं समजलं तुम्हाला? पुन्हा एकदा व्यवस्थित बघा काय केलेलं आहे, की नाही? पुढील प्रश्न आपल्याकडे पहा. एका मुद्दलाचे चक्रवाढ व्याजाने 6 महिन्यात तिप्पट होते. मुद्दलाची तिप्पट होते पास किती महिन्यात? 6 महिन्यात. तर व्याजदर किती? आता 6 महिने म्हणजे किती? अर्ध वर्ष, म्हणजे 1/2 वर्ष आपण असं घेणार त्याला. 6 महिने म्हणजे किती? अर्ध वर्ष. तर 6 महिन्यात तिप्पट होती तर व्याजदर किती? आता इथं आपल्याला काय करावं लागेल माहिती आहे का? मुद्दल मानून घ्यावं लागेल, आहे का नाही? तर आपण एखादं एक्झाम्पल घेतल्यासारखं करायचं. आपण मी काय करतो, मुद्दल किती घेतो? 100 घेतो समजा, आपल्याला कॅल्क्युलेशन सोपं होईल. मुद्दल किती घेतली? अंदाजे घेतली, मग त्याच्या तिप्पट घेऊन बघायची आणि मग व्याजदर काढता येतो. मुद्दल किती घेतली मी? 100 घेतली, म्हणजे मुद्दल म्हणजे पी, आहे की नाही? त्याच्यानंतर कालावधी किती आहे बरं? कालावधी एन किती आहे? 1/2, अर्ध वर्ष आहे ना, म्हणजे 6 महिने. आणि रेट रेट आपल्याला काढायचा नाही खरं, रेट काढायचा आहे. आणि आपल्याला अजून एक गोष्ट दिली की ही जी आहे मुद्दल किती पट होती, तिप्पट होती, म्हणजे थोडक्यात रास आपल्याला दिलेली आहे. रास म्हणजे थोडक्यात त्यांनी म्हटलं की जे मुद्दल होतं 6 महिन्यात एकूण किती आपल्याला 3 पट येते. समजा मी म्हणलं 100 रुपये दिले, 100 रुपये आपण ठेवले त्या ठिकाणी, तर आपल्याला किती भेटणार आहे, 300 रुपये भेटणार आहे, तिप्पट. समजतंय ना? म्हणजे रास किती आहे, रास म्हणजे अमाऊंट ए. आता आपल्याकडे फॉर्म्युला आहे, अमाऊंटचा फॉर्म्युला काय आहे, ए बरोबर पी कंसामध्ये 1 अधिक आर छेद 100 आणि त्याचा घातांक एन. हा फॉर्म्युला तुम्ही अप्लाय करायचा आहे आणि त्याच्यामध्ये फक्त किमती ठेवायच्या आहेत. एची किंमत किती आहे, 300 रास, बरोबर. पीची किंमत आपण किती घेतली, 100. त्याच्यानंतर 1 अधिक आरची किंमत आपल्याला माहीत नाही आहे, ती काढायची आहे, आणि घातांक किती आहे, 1/2. आता तुम्ही म्हणताना आरची किंमत पण माहीत नाही, त्यानंतर घातांक 1/2 आहे, कसं काढायचं, तर सोपं आहे बा. हे 100 इकडे काय करायचं, भागायचं, म्हणजे 300 भागिले 100 बरोबर किती इथं 1 अधिक आर छेद 100 आणि घातांक किती 1/2. या ठिकाणी 2 2 0 कॅन्सल होणार आहे, म्हणजे फक्त या ठिकाणी 3 शिल्लक राहिला आहे. काय शिल्लक राहिला, 3 बरोबर 1 अधिक आर छेद. आता हे सगळं सगळं परीक्षेत लिहित नाही बसायचं, मी एवढं मोठं लिहितोय, शॉर्टकट लिहायचं. आता इथं पहा 3 आहे, इथं 1/2 आहे. 1/2 म्हणजे काय आहे, थोडक्यात ते वर्गमूळ असतं. तर आपण दोन्ही बाजूचे वर्ग करून घ्यायचे. काय करायचे, दोन्ही बाजूचे वर्ग. जर आपण दोन्ही बाजूचे वर्ग केले ना तर हे 1/2 निघून जातं, म्हणजे वर्गमूळ निघून जातं. मग 3चा वर्ग किती, 9, आणि इकडचा वर्ग करणे म्हणजे हे निघून जातं, आहे का नाही. म्हणजे राहिलं फक्त 1 अधिक आर छेद 100. इकडचा 1 इकडं वजा करा, 9तून 1 वजा करा, इकडं फक्त आर छेद 100 राहिलं, आहे का नाही. आता 9तून 1 गेला किती राहिलं बरं, 8, आणि 100 इकडं गुणा मस्तपैकी 100 बरोबर आर. समजतंय? 9तून 1 गेला 8, 100 इकडे भागलो तिकडे गुणलंय, म्हणजे किती उत्तर आलं आपलं, 8 गुणिले 100 800. रेट आलेला आहे आपला 800. पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर आलेला आहे पहा. तर या पद्धतीने हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे, ठीक आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल कशा पद्धतीने आपण सोडवतोय पहा. TET 2013ला प्रश्न आला होता. तर अशा पद्धतीने आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यावर आधारित प्रश्न मागील प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले घेतलेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करत चला, कमेंट पण करत चला, म्हणजे मला नवीन व्हिडिओ जे अपलोड करतो त्याला इन्स्पायर होईल, ठीक आहे नाही. तर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करा, है ना, आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा व्हिडिओ, ठीक आहे. धन्यवाद.